नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. रेणुका साडी बाय शिवशाही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज खास तुमच्यासाठी पेशवाई पैठणीचे सुंदर कलर कॉम्बिनेशन घेऊन आले आहे. घरबसल्या आपण ऑनलाईन विश्वासाचे ठिकाण म्हणजे शिवशाही येवला पैठणी इथून ही साडी मागवू शकता. तुमच्या घरपोच मिळेल. online booking नंबर आहे, त्याच्यावर तुमचा फेवरेट कलर तुम्ही सेंड करायचा आहे. साडीचं फॅब्रिक pure silk असणार आहे आणि साडीचं बॉर्डर कॉन्ट्रास्ट असणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असणार आहे. साडी लेंथ सिक्स ट्वेंटी मीटर असणार आहे. सुंदर कलर कॉम्बिनेशनसोबत traditional pallu असणार आहे. तर तुमचा फेवरेट कलर कोणता नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि बुकिंग करायची असेल तर व्हॉट्सअप नंबरला स्क्रीनशॉट सेंड करा आणि नवीन नवीन कलेक्शनसाठी, नवीन भिशी प्लॅनसाठी तुम्ही या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करू शकता. फक्त शिवशाही पैठणी रेणुका साडी बाय शिवशाही या व्हॉट्सअपला संपर्क करा. धन्यवाद.